परवा एका गल्लीतून जात होतो. साठ वर्षाची एक आजीबाई त्याच्या नातावास रमल्या होत्या. चार पाच वर्षाची गोजीरवाणी मुले तिच्या अवतीभोवती बसलेली होती आणि कोणी समोर तर कोणी मांडीवर, कोणी पाठीवर रेसलेले. आजी त्यातच एक होऊन गेल्या होत्या. मुलांना त्या बहुधा गोष्ट सांगत असाव्यात. गोष्टींना कंटाळलेल्या मुलांनी एकच गल्ली सुरू केला, आजी आजी आपडी थापडी खेळूया ना गं. रस्त्यानं चाललेला मी आपडी थापडी एक तास थांबलो. ही आपडी थापडी पस्तीस चाळीस वर्षापूर्वी माझ्या सॉरी वीस ते पंचवीस वर्षापूर्वी माझ्या बालमुठीतून घरळून गेली होती. मधल्या काळात मोठे होणे काय असते हे पुरेपुरे अनुभवले होते आणि त्याचे चटके मी सोसले होते. हरवलेल्या बालपणासोबत खूप काही हरवलं, पण आपडी थापडी मेंदूच्या कुठल्या तरी कोपऱ्यात तशीच राहिली. मधल्या काळात माझे लग्न झाले आणि मला एक मूल पण झालं, पण त्याच्याशी मला कुठे खेळता आली ही आपडी थापडी सारखी आवडीजोडीची खेळगाणी. मी मला बदलत्या काळात केवळ ढकलत राहिलो पुढे पुढे, पण बालपणीचे किती मोठे वैभव आणि त्या फुलपंखी दिवसातील गमती जमती ते खेळले, ती गाणी आणि सारे तिथले ते सोडून आलो. आपडी थापडीच्या खेळाने मला माझ्या बालपणात नेऊन सोडले आणि रस्त्याने जात होतो, पण माझा पाय जागेवरून काही हलेना. मला त्यांची आपडी थापडी पाहायची होती. बिनपैशाचा तो आनंद माझ्याकडून आयुष्यातून निघून गेला आहे. मी लहान होऊन तो पकडून पाहत होतो. कोणी काय म्हणेल याची पर्वा न करता मी त्या आजी आणि नातवांच्या खेळाकडे बघू लागलो. मुलांना कोठाळे केले होते. आजीसमोर प्रत्येकानं त्यांच्या छोट्या छोट्या हाताचे पंजे एकमेकावर पालथे ठेवले होते आणि सुरू झाली त्यांची आपडी थापडी. आपडी थापडी गुळाची पापडी, धमक लाडू तेल पाडू, तेलंगिणीच्या तीन पुऱ्या, चकवताचं एकच पान, धर गं बेबी हाच कान. आजी मुलाच्या पालथ्या हातावर क्रमाक्रमानं उलटा पालटा हात थापडत गाणे म्हणत होती. धर गं बेबी हाच कान म्हणताच त्या छोट्या बोटांनी एकमेकाचे कान पकडले आणि आजीचेही पकडले. कान धरून ते सारे कोंडाळून झुलू लागले आणि पुढचे गाणे सुरू झाले. चाऊ म्याऊ, पितळीचं पाणी पिऊ आणि भुरकून उडून जाऊ, असं म्हणत सर्वांनी त्यांच्या कानावरील हात सोडून हवेत फडकारले. जसे छोटे छोटे पक्षी उडाले तसे तल्लीन झाले होतो. माझे मला मी रस्त्यात उभा राहून मुलांच्या खेळात रमलो आहे असे भानही उरले नव्हते. मला माझ्या निसटून गेलेल्या बालपणात आणि खेळगाण्यातून पुन्हा मिळाले होते. आणि माझ्यातले लहान मूल त्या आपडी थापडीने एक जागे झाले होते आणि डोळ्यापुढून माझे खेळत चाललेले बालपण सरकू लागले. संध्याकाळी शाळेतून आले की पाटी दप्तर घरात भिरकावले की आम्ही खेळायला मोकळे. गरिबी सगळ्याची जणू पाठीवरच पुजली होती. मग आजूबाजूचे सगळे मित्रही परिस्थितीत आमचे खेळ खर्चिक नव्हते. सगळे तोंड भांडवलात अंगे मेहनत असा व्यायाम घडणारे. ओट्यावर बसलेली आजी दोन्ही हातांनी डोळे झाकायची आणि म्हणायची, आया बोया पाठीवरच्या लाया, वाघाचं पिल्लू चुटबुट गया. मग सुरू व्हायचे त्यांच्या लपलेल्या सवंगड्याची लपाछपी. वाघाच्या पिल्लावर राज्य आलेला मग तो मागे इकडून तिकडे कानाकोपऱ्यात शोधित फिरे. पहिल्यांदा जो सापडला त्याच्यावर राज्य. पुन्हा त्याचे डोळे झाकून झाकून आया बोया सुरी. एका खेळानं कंटाळले की दुसरा खेळ तसेच. आणि सगळ्या खेळाभोवती काही गाणी असतच. मग पण त्याचे काही वाटत नसे. आज आठवून त्यांची गंमत वाटते. आणि आराधींचा खेळ खेळताना सगळे गडी गोल रिंगण करून जाळी धरत आणि जाळी धरली की कोणावर राज्य येणार यासाठी मग इरिंग मिरिंग लवंगा चिरिंग लवंगा चिरिंग डुबडुब बाजा, गाई गोप उतरला राजा, असा त्यांची गंमत होती. आणि गंमत अशी की राजा बनून उतरायच्या आणि त्याच्यावरच राज्य आलेले असायचे. आणि आराधीत खूप पळपळ व्हायची आणि हुलकावण्या देत पळण्यापैकी कोणा एकाला पकडलं की त्यांच्यावर राज्य. मुलींचे गाणे आणखीन वेगळेच असत. इत्ता इत्ता पाणी गोल गोल राणी म्हणत मुलीचे खेळ रंगत. आणि एरवी भित्र्या काकूबाई असणाऱ्या मुली खेळताना किती धीट होता. आणि कोरा कागद निळी शाई, आम्हाला कोणाची भीती नाही, दगड की माती. हा खेळ मातीचाही आणि खेळ छानच होता. दगड म्हटले की मातीवर उभे राहायचे आणि माती म्हटले की दगडावर ध दगडावर धमाल राहायची. आकाशात विमानाचा घरघर आवाज ऐकू आला की सगळे बच्चे कमी विमान पाहायला अंगणात जाई. आभाळात विमानाचा शोध सुरू होई ते विमान साखळी सोडून लहान मुलाला विमानात बसवून घेत आणि असाही काहीतरी समज होता. आम्ही इमान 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 साखळी सोड असेही त्या आकाशात उडणाऱ्या विमानाकडे पाहून म्हणत. जेव्हा एसटीतही किंचित बसायला मिळे त्या काळातील ही कल्पना. संध्याकाळी आभाळातून बगळ्यांची माळ हमखास उडताना दिसे. मग आम्ही बगळ्या बगळ्या कवडी दे आणि धरणगावची नवरी दे असं नखावर नखे घासून गाणे म्हणत असू. पण नखावर जेव्हा तांदळाच्या कणाप्रमाणे काहीतरी डाग असत आणि अनेक मुलांना नखावरती असत, त्याला आम्ही कवड्या म्हणत. असे बगळे आपले उडत जायचे आणि आम्हाला मात्र कवड्या मिळालेल्या असत नखावर.
मग आकाशात ढग आले की पावसाचे वातावरण तयार होई आणि मातीचा नुसतं सुवास, गार वारा सुटलेला अशी एक वेळ गोल फिरत जाई. ये रे ये रे पावसा तुला देतो पैसा, पैसा झाला खोटा पाऊस आला मोठा, येगे येगे सरी गाडगे मडके भरी, सर आली धावून मडके गेले वाहून, हे पावसाचे गाणे तर त्या पिढीतील प्रकारने त्यावेळी म्हटले आहे. आणि पाऊस पडून गेल्यावर अंगणातील मऊ वाळूचे खोपे तयार करण्याची लगबग सुरू होई. पायाच्या पावलावर पावसाने मऊ झालेली माती थापून आभाळाला वाकोल्या दाखवत वाळूचे घरे बनवत असू आणि घर हळूच पाऊल काढताना अनेकदा पडून जाई, पण कधी कधी खोपा बने तो अगदी आनंदाच्या पलीकडे. आम्ही नवरात्रात गावाबाहेर वडजाईला वडदेवीला जात असून रस्त्यात आजूबाजूला खळगे होती. त्या खळग्यामध्ये इंगळ्याचं बीळ असत आणि त्या बिळातून विषारी इंगळ्या काढून त्यांची झुंज लावण्याचा थरारक जीवघेणा खेळही त्या नकळत खेळात खेळत असे. अशी इंगळी काढण्याचा आमचा एक मंत्र होता. आम्ही वेळूचा फूक हातात घेऊन इंगळीच्या बिळावर घासत आणि काडीने घासताना बिळातून माती खणेखण आत पडत. तोंडाने मंत्रू, इंगळी पिंगळी सलाम करती सलाम करती, अंजी पाटलाची बोलती बोलती, सुया मारून मंत्र फुकती मंत्र फुकती. मंत्र म्हणून पूर्ण होण्याच्या आतच चवताळलेली इंगळी काडीला डंक मारून बाहेर येई. मग कमरेचा करगो करगोटा तोडून फास मारून इंगळ्याची नांगी बांधून तिला दुसऱ्या बिळात सोडण्यात येई. पहिली इंगळी दुसऱ्याला बाहेर काढून बरोबर घेऊन येई. तो थरारक खेळ आठवून अंगावर काटा येतो. थोड्याच दिवसात दिवाळीच्या नवलाई येई. हातात सुरसुऱ्या घेऊन दिन दिन दिवाळी गाई म्हशी ओवाळी, गाई म्हशी कोणाच्या लक्ष्मणाच्या असे म्हणत सुरसुऱ्या ओवाळीत आणि दिवाळीचे गाणे म्हटले जाई. मग दिवाळीची सुट्टी लागण्यापूर्वी सहामाही परीक्षा असे आणि तिचे ओझे वाटायचे. दिवाळीचे आनंद पूर्वी केवढा मोठा अडथळा. शाळा म्हणजे शाळा नेहमी खेळाच्या आड येत असे असे वाटायचे. मग शाळा सुटली की कोण आनंद की आनंद. शाळा सुटली की पाटी फुटली, आई मला भज्यानं मारलं, त्याच्या काय बापाच खाल्लं. आम्ही लहानपणी असे एक राणी रडगाणे होते. असो, लहानपणी घरात मुले सांभाळण्याची जबाबदारी मोठ्या बहीण भावाकडे असे. तशा मोठे बहीण भाऊ आईची जागा घेत असे. ती तिच्या भावंडांना खेळवताना इथं तिथं नाचरे मोरा, बाळा दे चारा, चारा खा, पाणी पी, भुरकून उडून जा असं गाणी म्हटली जात असत. लहानेगाचे कौतुक करताना, त्याला नीट लावताना आडगुळू आटगुळं मुटगुळं सोन्याचं कडगुळं रुपयाचा बाळा तान्ह्या बाळा डीट लावू असे छान गाणे म्हटले जाई. लहान मुलाचे संगोपन करताना अशी गाणी गात त्यांचे बालपण फुलवले जाई. आणि खेळ गाण्याचे तेव्हाही आमचे बालपण व्यापून टाकलेले होते. ती गाणी एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे आपोआप स्थलांतरित होत होती. त्यासाठी वेगळे काही करावे लागत नव्हते. मोठी ताई लहान्याच्या भावांना खेळताना उतानी झोपून त्याला पायावर बसे आणि पायावर झोका देत असत. खालीवर करत त्याला हाट हाट घोडा हाट घोडा खेळू लागे. हाट घोडा हाट बाजाराची वाट, बाजाराला कोण जाई, दादा वहिनी घरी कोण र राहतं, आम्ही दोघं बहीण भाऊ असे खेळताना खेळता खेळता बहिणीचे गाणे मेटकूट ज जमे. बऱ्याचदा लहान मुला मुलीमध्ये खेळत बहिणीच्या मैत्रिणीमध्ये मुलगा खेळू लागत लागला की पोरीमध्ये पोरगा भाजून खातो कोंबडा असं त्याला चिडवलं जाई. मग कधी एकमेकाच्या पाठीवर घेत वराटा पाटा किंवा गोल गोल वाटा असं वराट्या पाट्याचा खेळ सुरू होई. मुलींचे अंचल चंचल सागर बिट्ट्या ठेकरा ठेकरी असे खेळ रंगत. ते खेळ खेळताना म्हटली जाणारी खेळगाणी तीच आमची पिढी बडबडगीते होती. ती म्हणत आमचे बालपण समृद्ध झाले आणि आम्ही तो वारसा पुढील पिढीपुढे पोचवायला कमी पडलो. ती साखळी आमच्या पिढीच्या काळात काळाच्या बदल्यामध्ये येऊन तुटली आणि त्यांचे मोठे दुःख आहे. मला त्या आपले थापडीवाले आजींचे हेवा वाटला आणि कौतुकही वाटले. त्यांनी त्यांचं हेरलेलं बालपण मुलात मूल होऊन आपली थापडी खेळताना पुन्हा जिवंत करून दिले. आणि मुलांनी हट्ट धरला तेव्हा त्यांचे हे गाणे म्हणायला सुरुवात केली. बगळ्या बगळ्या नाच रे, तुझे पिल्लू पाच रे, एक पिल्लू मेलं, गाडीत टाकून नेलं, गाडी गेली डोंगराला, आपण जाऊ बाजाराला. बाजारातून आणल्या पाट्या आणि साऱ्या मुलांना वाटल्या, एक मूल चुकलं छडीखाली लपलं. मग छडी लागे छमछम विद्या येई घमघम. मला छडी मला छमछम छडी आठवली. चिमुकल्या हाताने हातावरचे ते छडीचे वर घमघमणाऱ्या विद्येकडे घेऊन जाई. आणि प्रत्येक कुलातून मिळणारा आनंद शोधणारे आमचे बालपण कितीतरी समृद्ध होते आणि बालपण होणारच आहेत, मात्र आजच्या पिढीने ते अनुभवलेले नाही. नव्या पिढीला आम्ही काय देऊ शकलो? आमच्या पुढच्या पिढीला भौतिक सुखे आणि मनमुरादपणे होऊ देऊ आणि बालपणी जे मिळाले नाही ते सुख मुलांना पैशाच्या माध्यमातून नको तितक्या देण्याचा प्रयत्न केला, पण देण्याजोगे बरेच काही न देता त्याला एक खेळगाणी राहूनच गेली द्यायची. तर हे आताच्या मुलांना हे आमचे आपल्या बालपणीतल्या आठवणी आहे, तर त्या आताच्या मुलांना भेटू शकत नाही. आताचे मुलं हातात मोबाईल, गेम याच्यातच रमले. आता त्यातली छोटा भीम कार्टून हे ते त्याच्यातच रमलेलं आहे. आणि आमच्या काळात आपल्या काळात तसं नव्हतं.